तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा, बांधकाम इमारतचे सगळ्याला भेटणारे भांडे. तर आता आम्हाला भेटली संसार बादली, तर आता प्रत्येकाला भेटणारे. तर जर कधी तुमचं नाव नसन बी ना तर तरी बी तुम्हाला भेटणार आहे, कारण की आता ऑनलाईन अर्ज जर कधी केला तुम्ही तर लगट तुम्हाला भेटायला सुरुवात होऊन जाईल. तर आता ही स्कीम चालू आहे, तर ज्याचं नाव नसन ते भरू शकतं आणि लगट तुम्हाला बी भे भांडे भेटून जाईल. तर आता आम्हाला भेटले तर एकूण किती नग आहे मी तुम्हाला सांगते आणि पूर्ण भांडे पण दाखवते. तर भांडे भरपूर भेटेले आणि भांडे बी भरपूर आहे आणि चांगले जड पदक भांडे. तर पुरे भांडे मी तुम्हाला दाखवते. तर जर कधी तुम्हाला नसेल भेटेल तर तुम्हाला बी भेटू शकते. तर अर्ज लगट करा तर लगट तुम्हाला भांडे भेटेल. तर आता आम्हाला भेटले तर पहा किती भांडे भेटले. तर तर ह्या खोक्यामध्ये भांडे होते ते पूर्ण. तर याच्यामध्ये होते ना, तर ही पाण्याची टाकी आपली मोठी, तर याच्यामध्येच पुरे भांडे होते. ते काय ना आता भांडे लहान लहान असलेले तर मग त्याच्यात काय होतं बसत नाही, असे आवळबावळ ठेवले तर तर याच्यामध्येच ठेवले होते पुरे भांडे. तर मी तुम्हाला भांडे दाखवते आता किती भेटेल तर एकूण किती न घेते. तर हे पाहिजे आपली पाण्याची टाकी मोठी. तर हे त्याच्यावरलं झाकण. तर हे पाय आहे वाट्या. तर एकूण आठ वाट्या भेटेल या. हे पहा आठ वाट्या या पुऱ्या. आणि आपलं भात वाढायचं आणि ते पळी चमचा. तर पुरे भांडे त्याच्यामध्ये. तर हे चार गल्लास हे पहा. तर फसेले ते एकही निघून नाही राहिलं मधलं त्याच्यात. हे पहा चार गल्लास आहे ते. तर पन्न्या सगट होते ते, पण मग पन्न्या काय झालं बाहेर काढल्या गेल्या. तर हे तीन झाकणं तर सटच्या सट भेटेले ते, तीन तीनच भेटेले समजा जास्त. तर आपलं परत बाकीचे भांडे थोडे जास्त जास्त भेटेले. हे पहा हे तीन झाकणे. तर हे मोठा डब्बा आहे, तर याचं मोठं झाकण हे पहा. हे आपला जेवणाचा डब्बा. तर चार चार डबे आहे त्याच्यामध्ये. हे पहा केवढा मोठा डब्बा आहे. हे आपला पाण्याचा जग. हे पहा त्याला बी झाकण आहे, मोठा जग आहे. तर ही कढाईवरचं झाकण आहे. तर ही एक कढाई. तर ते प्रत्येक वस्तूवर हे पहा तुम्ही आपलं बांधकाम इमारतचं कल्याणकारी. तर त्याचे याचं प्रत्येक याच्यावर शिक्का आहे, तर प्रत्येक भांड्यावर शिक्का आहे त्या. तर हे पाण्याचं वरगळ. आणि हे पहा हे कुकर आता. तर या कुकरमध्ये पहा डबल डब्बा आहे त्याच्यामध्ये, डब्याचं कुकर आहे ते. हे पहा तर कुकर बी एकदम जडबदक आहे, पुरे भांडेच तसे चांगले भांडे पुरे. तर हे पहा डबल याचं आहे ते.
तर हे आता आपले डबे, तर या पहा तीन डबे आहेत. हे पहा तीन डबे. आता हे लहान मोठे डबे, तर हे मोठा आहे, थोडा लहान आहे, ते त्याच्यापेक्षा लहान आहे. तर हे तीन डबे. तर हे पहा ह्यो आपला मसाल्याचा डबा आहे ह्यो. तर याच्यामध्ये छोटे छोटे हे आपला मसाला ठेवासाठी हे स्पेशल. तर त्याच्यामध्ये छोटा चमचा बी आहे. तर याच्यामध्ये सहा हे ते आपला मसाला ठेवायचं सहा. आणि हे भगोने, तर तीन आहे ते भगोने बी, तर सटच्या सट आहे ह्यो. हे पहा तीन हे लहान मोठे. आणि ही भाकरी करायची परात, तर मोठी परात ही. आणि हे आपल्या पराती, तर या पहा चार, एकूण चार पराती या. या पहा चार आहे त्या, या दोन खाली आहे आणि या दोन, तर चार पराती आहे. तर तुम्हाला भेटेल नसेल तर तुम्हाला बी असं काही नाही का समजा आपलं नाव नाही ना, आपण म्हणतो समजा असं वाटतं का आपलं नाव नाही तर आपल्याला भेटणार नाही म्हणून सनी, पण मग प्रत्येकाला भेटणार आहे. तुम्ही फक्त अर्ज करा, तर अर्ज करणं बी एकदम सोपं आहे, काही अवघड नाही त्याच्यामध्ये.